माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आजच्या घडीची 20 लाख कर्मचारी निवृत्ती वेतनधारक यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची व मार्च पेड इन एप्रिलच्या वेतनासंदर्भातील महत्त्वाची बातमी आज या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तर या ठिकाणी बघा, 20/3/2025 रोजी एक शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तर हा शासन निर्णय नेमका मार्च पेड इन एप्रिल वेतन देयक अदा करण्यासंदर्भामध्ये हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तर सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेला आहे की सन 2024-25 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभाग मार्फत बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि यामध्ये सर्वसाधारण शिक्षक शिक्षण, प्राथमिक शिक्षण संचालक व प्रशासन, नगरपालिका शाळा मंडळाचे, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, जिल्हा परिषदांच्या सहाय्य, कनिष्ठ महाविद्यालयांच्या सहाय्य, प्राथमिक शिक्षणासाठी जिल्हा परिषदांच्या सहाय्य, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 याच्या कलम 182 नुसार जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदाने अशा लेखा शीर्षकाखाली निधीचं वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि प्राथमिक शिक्षकांच्या मुलांना मोफत शिक्षण तसेच शिक्षकांचे प्रशिक्षण अशा विविध लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यात आलेलं आहे. सदर निधी खर्च करताना वित्त विभागाच्या वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या अटी शर्तीचे पालन करण्याचे निर्देश हे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर निधी ज्या उद्देशाकरिता वितरित केला आहे त्याच उद्देशाकरिता खर्च करण्याचे निर्देश हे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.